जुन्नर तालुक्यामध्ये दिवसा घरफोड्या होण्याचे प्रकार दिवसेंदिवस वाढत आहेत. मी आता आहे आळे या ठिकाणी. आळेतील शिरीमळ या ठिकाणी नामदेव कुऱ्हाडे यांच्या घरामध्ये काल चोरी झालेली आहे. अ, दिवसा यांचं घर फोडले, तीन अज्ञात इसम आले. तर नेमकं काय प्रसंग घडला, काय प्रकार आहे आपण जाणून घेऊया. नेमकं काय होता प्रसंग आणि काय प्रकार घडला इथं?
नाही, आम्ही कामावरती होतो सर्व. मिसेस माहितीला गेली होती कोपरा मांडव्याला आणि मुलगा आणि मी कामावर होतो फाट्यावरती. आम्हाला मळ्यातल्या इथे हे झाल्याच्या नंतर मळ्यातल्या माणसांनी फोन केला. असा एक ते सव्वा एकच्या दरम्यान घडलेलं आहे, त्या पिरियडमध्ये घडलं.
दिवसा हे किती वाजता घडलेली घटना आहे?
मला एक वाजून वीस मिनिटांनी फोन आला. मी ताबडतोब पतसंस्थेतून घरी आलो. इकडे इथं बघितलं तर मळ्यातली माणसं सर्व जमा झाली होती. नंतर पोलीस स्टेशनला फोन केला. पोलीस स्टेशनचे स्टाफ आला होता इथे, त्यांनी सर्व पाहिलं, फोटो वगैरे काढले. तर याच्यामध्ये या सगळ्या गोष्टी झाल्यात. पण माझी एवढीच विनंती आहे पोलीस प्रशासनाला का शेतकरी समाज शेतामध्ये काम करायला दुपारच्या वेळेला जातात सकाळपासून, तर हे असे प्रकार घडणं उचित नाही आहे. याचा काहीतरी शासनाने बंदोबस्त करावा, अन्यथा आम्हाला काहीतरी पर्याय शोधावा लागेल याचा.
अ, त्या दिवशी घराला लॉक होतं का काय होतं? आणि
लॉक होतं घराला, लॉक करून गेलो होतो.
लॉक तोडलं त्यांनी?
लॉक तोडलं, कोंड्या तोडला याचं.
घरामध्ये काय ऐवज होता आणि काय काय चोरीला गेले त्यामध्ये?
आणि आता डाग वगैरे लेडीजचे असतातच, पैसे होते काही एमर्जन्सीसाठी, नातवंड आहेत, पैसे ठेवावं लागतात थोडे, रात्रीची वेळ दवा डॉक्टरसाठी पैसे.
किती चोर किती ऐवज चोरीला गेले?
हं
ऐवज किती चोरीला गेले?
साधारणतः आता त्यांनी ते पोलीस स्टेशनने दिलं आहे अडुसष्ट हजाराचं, जास्त आहे माझं, चार एक लाखापर्यंत. हे शासनाला आव्हान आहे का स्थानिक इथल्या लोकांना जो त्रास होतोय, जे तालुक्याचे आमदार आहेत त्यांनी वगैरे ते आज विधानसभा चालू आहे, विधानसभेमध्ये हा प्रश्न उपस्थित करावा. गृह खातं काय करते? गृह खात्याला याची जाणीव नाही का? का तुमचं राजकारण फक्त तुम्हाला करायचे, जनतेचं काय घेणं देणं नाही तुम्हाला?
ते अ, किती जण चोरटे होते आणि कोणी शेजारी पाजारी पाहिले काय ते?
तिघजण चोरटे होते. शेजारी मळ्यातल्यांनी पाहिलं, आमचे जे उपसरपंच आहेत कोळवाडीचे, त्यांनी दगड मारला एक, त्यांना त्यांना दगड लागला, पण ते मोटरसायकलवरती पळून गेले.
कोणती गाडी होती आणि काय नंबरवर घेतला, काय नोट केलं का काय?
मोटरसायकल होती, नंबर प्लेट नाही आहे गाडीला.
मागे पुढे नंबर प्लेट नाही आहे, विदाऊट नंबर प्लेटचे तिघंजण आहेत, ते पळून गेले. पळून गेल्याच्या नंतर कोळवाडीच्या रस्त्याने कॅनल मार्गे परत पूर्वेला निघून गेले ते.
अ, इथे हँड ग्लोव्ज दिसत आहेत त्यांचे, अ, शक्यतो त्यांनी हँड ग्लोव्ज वापरलेत असं काहीच म्हणणं आहे इथे नेमकं काय?
असं आम्हालाच वाटतंय अँग्लोज वापरले. आमच्या तिथं टी व्हीच्या तिथं अँग्लोज होते ड्रायव्हरमध्ये, ते काढून त्यांनी इथं बाहेर टाकून दिलेत. याचा अर्थ त्याने हँडग्लोव्ज वापरून केलेले.
अ, काय आजूबाजूच्या दिवस कोणी घरी होतं का, शेजारी पाजारी होते का, आणि त्यांनी अजून काही कुठं त्यांनी पाहणी केली का असं?
शेजारी होते ना, पण ते ज्यां नाही त्यांचे आपलं ते गोठ्यामध्ये होते गायांचे, दुसरं नाही. ते सरपंचांनी त्यांनी पाहिलं होतं. सरपंच त्यांच्या आईला घेऊन येत होते, तिकडनं गावात चालले होते. डॉक्टर का त्यांनी पाहिलेलं ते, आणि त्यांनी दगड मारला त्यांना, पण ते तेवढ्या वेळामध्ये ते पळून गेले ते.